टोकाई साखर कारखाना परिसरामध्ये साखळी उपोषण करण्यात येत आहे. विविध मागण्यांसाठी वाहतूक ठेकेदार कर्मचारी हे उपोषणाला बसलेले आहेत. टोकाई साखर कारखाना परिसरामध्ये हे उपोषण करण्यात येत आहे. विविध मागण्या घेऊन वाहतूक ठेकेदार तसेच कर्मचारी उपोषणाला बसणे बसलेले आहेत. त्यांचे या मागण्या पूर्ण होतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्याच्या कुरुंदा परिसरात असलेला टोकाई सहकारी टोकाई साखर कारखाना जे आहे ते नेहमीच कोणत्या ना कोणत्या तरी चर्चेमध्ये असतो आणि याच कारखाना परिसरामध्ये जे आज कर्मचाऱ्यांनी एक साखळी आंदोलन केलेलं आहे, काय नेमक्या मागण्या आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की काय नेमक्या मागण्या आहेत, कशासाठी.
आम्ही टोकाई सहकारी कारखान्याचे कर्मचारी हो. आता आता इतके दिवस आठ दहा वर्षे झालं कामं करायलेत, तरी त्यानं काही वंचित काम कर्मचारी ठेवलेत. तर त्याकरता आम्ही अशी मागणी केली की बुवा आमचं तुम्ही आम्हाला कामावर घेणार ना ना तर त्याकरता आमचं सर्व टोटल फायनल द्या, तुमचा आमचा हिशाब घ्या, त्यानंतर आमचा तुमचा काही संबंध राहणार नाही. तर त्यानं ते अजून चार पंचवीस तारखेपासून आम्ही उपोषणला बसलो, साखळी उपोषणला. अजून कोणी काही यायला तयार नाही, विचारायला तयार नाही. त्यामुळं आम्ही कालही पत्र दिलं, अगोदर एक चोवीस तारखेला एक पत्र दिले, अगोदर एक सतरा तारखेला एक पत्र दिलं, तरी अजून कोणी विचार करायला रिकामं नाही. त्याकरता आम्ही साखर बाहेर जाणारा मालक माल सगळा आम्ही बंद करून टाकलेला आहे विक्री, आणि आमचं जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही चालू होऊ देणार नाही.
नेमकं ही नेहमी नेहमी तुम्हाला उपोषण करावं लागते, नेमकं काय समस्या आहे?
या कारखान्या खरं म्हणजे आता जे गाळप झालंय या गाळपाला कुठलंही परमिशन नाही, कुठलं कारखाना जे इलिगल चालू आहे. आणि आपण पाहिलं असेल की मागच्या सहा महिन्यापासून या कारखान्याचं काय काय वांदे झाले. एकवीस जूनला कारखान्याची सभा झाली, त्या सभेमध्ये कारखान्याचे चेअरमन म्हणतात की बा कोणाला जर चलवायचा असला तर शंभर कोटी द्यावा. मग शंभर कोटी द्यायचे तर यायनं आता हे जे चलवाय दिलाय पुण्या तुळजाभवानीला, मग यायनं शंभर कोटी देऊन सगळं देणं नील करणं गरजेचं होतं.
आपण पाहिलं की या ठिकाणी वेगवेगळ्या समस्या आहेत, काही मागण्या आहेत, कर्मचारी असतील, वाहतूक ठेकेदार असेल, यांनी जे साखळी उपोषण केलेलं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार असल्याचा देखील या ठिकाणी त्यांनी इशारा दिलेला आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.